आता इनफॅक्ट 2 महिन्यापूर्वी आमची चाळ पाडली, त्या दिवशी पण मी गेलो होतो. मग त्याच्या आधी एकदा मुलांना घेऊन गेलो होतो, कारण मुलांना हे कळणं फार गरजेचं आहे की आपली सुरुवात काय आहे, आपला उगम काय, आपला सोर्स काय. कारण मी हे सगळं पाहिलं आहे, आईवडिलांनी ह्याच्यातून सगळं उभं केलं, मी त्याच्यात हातभार लावला, माझी बायको त्याच्यात हातभार लावते. पण मुलांनी हे सगळं पाहिलं नाही आहे. मुलांनी देवाच्या कृपेने सुबत्ता पाहिली आहे किंवा वेल टू do घर पाहिलं आहे. तर मुलांना हे कळणं खूप गरजेचं आहे की आपली सुरुवात काय, कारण आपली सुरुवात जोपर्यंत कळत नाही किंवा ठरवत नाही तोपर्यंत आपण आपली जर्नी प्लॅन करू शकत नाही, असं माझं वैयक्तिक मत आहे. सो ते रिसेट बटन दाबणं फार गरजेचं. त्यामुळे मुलांना घेऊन गेलो होतो आणि मुलांच्या ज्या अपेक्षित होत्या त्याच रिॲक्शन होत्या की इकडे कोण राहतं, इकडे तू राहायचास वगैरे. सो त्यांना सांगणं गरजेचं होतं की इकडे मी नाही, इकडे बहुतांश लोक इकडे राहतात आणि उत्तम राहणीमान होतं आणि खूप मजा यायची आणि खूप सुंदर आयुष्य होतं. त्यांना आत्ता नाही कळणार आपण काय म्हणतोय, पण त्यांना हे समजावणं गरजेचं आहे की एअर कंडिशन बेडरूम ही सुखाची व्याख्या नाही आहे, खेळीमेळीने राहता येणं ही सुखाची व्याख्या आहे. सो हे त्यांना आत्ता त्यांच्या डोक्यात हे थॉट्स टाकणं फार गरजेचं आहे.